नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नव्या ब्लॉगमध्ये. तर आता जून महिना संपत आलाय, पावसाळा व्यवस्थित सुरू झाला आहे, वातावरण पण मस्तपैकी हिरवंगार झालेलं आहे आणि अशा वातावरणात पोहायला नाही गेलं तर मग काय मजा. पोहायला जायचा विचार डोक्यात आल्यानंतर सौरभने एक छानशी जागा सुचवली होती. मालगुंडच्या इथे एक धरण आहे, तिथे पोहायला मस्त चान्स आहे आणि तिथे गर्दी खूप कमी असते आणि शांतता आहे. अशी एक जागा सुचवल्यानंतर आम्ही प्लॅन केला तिथे जायचा. 3 टू व्हीलर घेऊन आम्ही 6 जण निघालो. त्यातले रोहित आणि आदित्य ऑलरेडी आमच्या पुढे निघून गेले होते आणि मुन्ना आणि यश मागून येत होते. सो आम्ही होतो मध्ये. साधारणतः 10:30 10:45च्या दरम्यान आम्ही घरून निघालो होतो. पाऊस पडत नसला तरी छानसं मळब असं वातावरण तयार झालं होतं. साखरदरचा पूल पार करून गेल्यानंतर आणि कासारोलीच्या थोडं पुढे गेल्यानंतर शुभमच्या लक्षात आलं की बसणीच्या इथे एक वडापाव छान मिळतो. लास्ट टाइम पण आम्ही तिथे खाल्ला होता. सो म्हणून आम्ही प्लॅन केला की एक एक वडापाव खाऊया आणि मग पुढे जाऊया. पण बघा तुम्हीच काय झालं ते.
अरे हिवरा निसर्ग, हिवरा निसर्ग, अरे हिवरा निसर्ग.
आमचा चांगलाच मोये मोये झाला. नेहमी ना जोरात भूक लागलेली असेल ना तेव्हाच असं काहीतरी होतं. आमच्याबरोबर असलेल्या 4 जणांना टाकून आम्ही वडापाव खात होतो आणि म्हणून त्यांनी शिव्या घातल्यामुळेच आम्हाला वडापाव मिळाला नाही असं समजून आम्ही वडापावचा विषयच सोडून दिला. पण मित्रांनो, खरंच तिथे वडापाव खूप छान मिळतो. तुम्ही त्या रस्त्याला असाल तर एकदा नक्की ट्राय करा. आम्ही पुढे आलो आरेवारेच्या इथे आणि आरेवारेच्या पुलावरून हा मस्त नजारा दिसत होता. आमच्यापासून थोडं पुढे आलेले रोहित आणि आदित्य पण आमची पुलावरच वाट बघत होते. मग तेही आमच्या मागोमाग निघाले. आरेवारेच्या इथे हा एक झिपलाईनचा मस्त एक प्रोजेक्ट आहे, त्याचाही ब्लॉग मी लवकरच करणार आहे. जरी आम्ही या रस्त्याने नेहमी जात असलो तरी समुद्राचा दिसणारा हा नजारा नेहमीच भारी वाटतो. या दिसणाऱ्या नजाऱ्याची मजा घेत घेत आम्ही पुढे जात होतो. आम्हाला नेवऱ्यात पोचायचं होतं. तिथून मग बाकीच्यांना घेऊन आम्ही मालगुंडला जिथे धरण आहे तिथे पोहायला जाणार होतो. तर पावसाळा म्हटलं की शेतीच्या कामाचे दिवस आणि नेवऱ्याच्या अलीकडे लागणाऱ्या ढोकमळ्या गावामध्ये ही शेतीची पूर्वतयारी आम्हाला दिसत होती. तिथून पुढे आल्यानंतर आम्ही सौरभच्या घरी जाण्यासाठी आत वळलो.
काय
आतमध्ये पार्टीची तयारी चालू होती. 4 दिवसापूर्वीच यशचा वाढदिवस झाला होता, त्यामुळे यश बड्डेची पार्टी देणार होता आणि स्वतः चिकन बनवत होता. ही तयारी लवकर व्हावी म्हणून शुभमसुद्धा त्यांना मदत करायला लागला. लसणीच्या पाकळ्या सोलून देत होता, पण तेवढ्यात अक्क्या म्हणाला की लसूण आपल्याला अख्खीच टाकायची आहे म्हणून.
काय ना टाक आहे मी.
ही आहे या मेनूमध्ये टाकलेली अख्खी लसूण. चांगला झाला तर चिकन खायचा, नाही तर वडापाव खाऊन दिवस काढायचा असा प्लॅन आहे. पण बनवणाऱ्यांचा कॉन्फिडन्स असा आहे की चिकन व्यवस्थितच होणार असं म्हणतायत. काय म्हणतायत?
एव्हरेस्ट चिकन मसाला आणि बिना वाटपाची टाकून बोला काय बिना वाटपाचं.
बिना वाटपाचा चिकन.
अरे
आक्या मोरे.
आणि हे दोन आमचे आचारी. आणि इथे झाली चिकनची एंट्री. हे आहे आमचं एक नंबर कॉमेडी कॅरेक्टर. आपले आचारी आप रेसिपी सांगतायत.
जरा अजून जरा गळून द्या कांद्याला, जरा मग ग्रेव्ही मस्त होत चिकनची. हा बघा, हा असा लाल जरा झाला पाहिजे, अजून झाला पाहिजे, तशी टेस्ट चांगली असते.
अशा ठिकाणी फोडणी घातलेली आहे शेफ आकाश आणि यश.
अशा तऱ्हेने आता जिरा पावडर, धने पावडर
डायरेक्ट कार्यक्रम, आग झालीच पाहिजे.
आणि अशा तऱ्हेने एव्हरेस्ट मसाला चिकन
मार पलटी. आधीच वेळ खूप झाला होता, त्यानंतर जेवून परत पोहायला पण जायचं होतं, त्यामुळे सगळी गडबड गडबड चालू होती हे सगळं करण्याची. आचार्यांनी स्वतःच्या हिमतीवर हे करायचं धाडस केलेलं आहे. मसाला बघून थोडीशी हळूहळू भीती वाटायला लागली आहे, पण बघूया आता पूर्ण रेसिपी झाल्यानंतर कशी लागते ती.
समजेल.
यानंतर यामध्ये टाकलेलं आहे तिखट आणि मीठ. पण त्याच्यानंतर आम्ही जेवणार कधी, पोहणार कधी, कसं काय?
होईल होईल, आपलं नियोजन आहे.
पण ते नियोजनाचे 12 वाजलेत आपल्या ऑलरेडी, त्याचं काय?
तत्पूर्वी आपली राईस नाही होईल, लवकरच होईल.
एक वाजायला फक्त 1 मिनिट आहे फक्त.
हे बघा, याला म्हणतात काम.
स्कॅनर पण आहे.
काम.
कोणाला पैसे पाठवायचे असतील तर लगेच पाठवता येत म्हणून QR code direct वॉलपेपरला आहे.
QR code. हो हो.
सो फायनली चिकन झालेलं आहे रेडी. सो दुसऱ्या बाजूला जेवणासाठी लागणारा लिंबू आणि कांदा कापायची जबाबदारी घेतली होती यशने.
फेल फेल या क्या हे अजून कर दोन दोन तुकडे.
तर सर क्वालिटी चेक झालेली आहे, कसं वाटतंय?
फेल फेल खूप फेल आक्या खूप फेल.
का खूप खूप फेल असं म्हणतायत
मी सांगतोय
का? कारण काय या मागचं कारण काय?
कारण या मागचं फकाट
काय झालंय?
पिच पिच नाही तेलच पियाले वाटतं.
तर गाडी पण आलेली होती आणि गाडीमध्ये सगळे जेवणाचं वगैरे साहित्य भरून आम्ही लगेच निघायची तयारी चालू केली. 10:30 वाजता पोहायला जायच्या तयारीत आलेले 1:30 1:45 वाजले तरी अजून इकडेच आहेत. त्यामुळे आता पहिलं जेवण आणि मग पोहणं. मग फायनली आम्ही नेवऱ्यातनं सौरभच्या इथनं निघालो. पुढे कातळावर जायचं, तिथे जेवायचं आणि मग पोहायला जायचं असा प्लॅन ठरला. जिथे जाऊन जेवूया असं ठरलं होतं त्या जागी आम्ही पोहोचलो. कोकणी पद्धतीप्रमाणे पहिला जागेचा मान म्हणून एक डिश आम्ही काढली बाजूला. आणि त्यानंतर पंगत बसली. पोहून पोहून भरपूर दमायला होईल आणि त्यानंतर भूक लागेल म्हणून आधीच जास्त जेवून घ्यायचं हे नियोजन करून जेवायला बसलेला सौरभ. त्यानंतर पटापट आम्ही जेवण आटपून घेतलं, कारण परत पुढे पोहायला पण जायचं होतं आणि ऑलरेडी उशीर होत होता. मग जेवण आटपलं आणि आम्ही शेवटी निघालो आमच्या नियोजित स्थळी. तर फायनली आम्ही पोचलो होतो मालगुंडमध्ये, जिथे हे धरण आहे. इथून पुढे थोडं चालत जायला लागणार होतं. जसे आम्ही धरणाच्या जवळ आलो होतो तशी पोहण्याची आतुरता एकदम शिगेला पोचलेली होती. कधी एकदा पोचतोय आणि पाण्यात उडी मारतोय असं झालं होतं. त्यासाठी आम्ही भरभर पावलं टाकत पुढे निघालो. तिथे पोचल्यानंतर समोर दिसणारा नजारा कमाल होता. एवढं स्वच्छ पाणी बघून मग मी पण पाण्यात मस्तपैकी उडी घेतली. त्यात आमच्यात सराईत पोहणारा आक्या. मग एका मागोमाग एक सगळेच पाण्यात उतरले. या सगळ्यात खास आकर्षण ठरलेलं कुण्याने मारलेली ही पोटावरची उडी. मग सुरू झाली धमाल आणि तुफान मस्ती.
मग रोहितच्या डोक्यात आलं की पाण्यात बसून एक अशी पोज द्यावी, पण ती पोज काय त्याला देता येत नव्हती. त्याच्या मागोमाग मीही प्रयत्न केला, पण मलाही काही जमेना. मग सौरभने डोकं लावलं, तो म्हणाला की दगड घेऊन बसलं तर खाली बसता येईल व्यवस्थित, म्हणून मांडीवर दगड घेऊन त्याने ही पोज दिली. त्याच्या मागोमाग मीही प्रयत्न केला. तिथे मनसोक्त पोहून झाल्यानंतर आम्ही परत रत्नागिरीकडे यायला निघालो. येताना आरेवारेच्या इथे मस्तपैकी सनसेट दिसला. तर हा ब्लॉग आपण इथेच संपवतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.